हॅलो मित्रांनो, तर आज संकष्ट चतुर्थी आहे. संकष्ट चतुर्थी निमित्त आमच्याकडे साखर चौथची पूजा असते आणि त्याच्यासोबत त्याला नैवेद्य दिला जातो. तर पाहूया आपण कशी असते ते पूजा आणि काय काय आम्ही नैवेद्य देतात ते. तर मित्रांनो, हे आहे आजचं नैवेद्य, जरा पाहून घेऊया. आणि मित्रांनो, ही पूजा आमच्यासाठी खूप महत्वाची असते. आम्ही दरवर्षी ही पूजा करतो आज संकष्ट चतुर्थीची. तर एकदा पाहून घेऊया. आणि ही पूजा आमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. तर पाहूया कशी असते पूजा.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तर मित्रांनो, अशा प्रकारे केली जाते आमच्याकडे साखर चौथीची पूजा. आणि अशाच मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील तुमच्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.